नमस्कार, मी लहान मुलांचं गाणं म्हणते संध्याकाळचं. जित्राबाई येत्यात रानातून, मुलं बाळं अशी आडवी बिडवी होत्यात. म्हाताऱ्या माणसाची समज असते का बाळा रानातून जाणार आल्या आडवा नको जाऊ, पहिले लोक म्हणायची. ते गाणं म्हणते. झाले ग सव सांज, सव सांजच्या तीन येळा, सख्या सावळे माझ्या बाई ग सव सांजच्या तीन येळा. वेदर बाळा माझ्या वाट सोडून खेळ बाळा, सख्खे सावळे माझ्या बाई ग वाट सोडून खेळ बाळा. झाली ग सव सांज, सव सांज सांजळली, सख्खे सावळे माझ्या बाई ग सव सांजना सांजळली. एक देवाऱ्याच्या कोणी समय बाई पाजळली, सख्खे सावळे माझ्या बाई ग समय बाईना पाजळली. झाली ग सव सांज गुराली मेळायाला, सख्खे सावळे माझ्या बाई ग गुर आली ना मेळायाला. लाडकी मई नागराधा गुतली खेळाया, सख्खे सावळे माझ्या बाई ग राधा गुतली खेळायला. झाली ग सव सांज वासरांचा जमला मेळा, सख्खे सावळे माझ्या बाई ग वासरांचा ना जमला मेळा. हे ग आत्ता मैना माझी राग दोन्ही खेळायला, सख्खे सावळे माझ्या बाई ग रागू दोन्ही ना खेळायला. झाले ग सव सांज गाईचं दूध काढा, सख्खे सावळे माझ्या बाई ग गाईचं ना दूध काढा. ही ग आता मैना माझी लाडकी घाली येडा, सख्खे सावळे माझ्या बाई ग लाडकी ना घाली येडा. काय जमत गाणं.